Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
जागतिक ग्राहक दिन संपन्न. वरुड. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चव्हाण तहसीलदार साहेब, प्रमुख उपस्थिती माननीय दीपकभाऊ खंडेलवाल, पॉवर ऑफ मीडिया वरुड, गाभा ताराबाई बारसकर, माजी महिला तक्रार निवारण, माननीय श्री कमलाकरजी देशमुख, माजी तहसीलदार, माननीय प्रकाश पोकळे, तालुकाध्यक्ष ग्राहक पंचायत, माननीय सौ प्रीतीताई बैतुले, विदर्भ प्रांत अध्यक्ष विदर्भ प्रांत अध्यक्ष सौ निशाताई पानसे, तालुका संघटक ग्राहक पंचायत, सौ वैशालीताई मोरसकर, तालुका संघटक. वरील सर्व मान्यवरांचे ग्राहक जागृतीबाबत मार्गदर्शन झाले. मीनाताई बनते यांचे भाषण चालू आहे. यांनी ग्राहक गीत गायले. दीपक भाऊ निंबाळकर यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. ग्राहकांच्या फसवणुकीबाबत विविध समस्या व प्रकाश टाकण्यात आला. सदर कार्यक्रमाला ग्राहक पंचायतचे संपूर्ण पदाधिकारी हजर होते. श्री वासुदेवराव सालोडे, श्री प्रकाश आंबेडकर, प्रशांतराव पानसे, घोरपडे गुरुजी, श्री हरीशभाऊ पोकळे, रवींद्र वसुले, मधुकर काळे, वैशाली बिजवे, मनोहर सातफळे, सौ माधुरीताई वानखडे, डॉक्टर मीनाताई बंदे, सौ मंजुषाताई भड, निलिमाताई वानखडे, सौ लोचना मुंदाने, सौ बा जयश्री बंदे आदी उपस्थित होते.